नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Sharad Pawar पंच्याऐंशीव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. राज्यसभेवर ते खासदार आहेत सध्या आणि एक वर्षानंतर ते निवृत्त होणार आहेत त्या अर्थाने लोकप्रतिनिधी म्हणून, परंतु ते राजकारणातून कधीही निवृत्त होणार नाहीत ही काळ्या दगडावरची रेख आहे. वैयक्तिक आयुष्यामध्ये त्यांनी कॅन्सर सारख्या रोगाला परतावून लावलं ते इच्छाशक्तीच्या जोरावर. आता अतिशय स्थिर मनाने राजकारण करणारा, ज्याच्या मनाचा तळ कधीच गाठता येणार नाही भल्या भल्यांना, असं ज्यांचं वर्णन केलं जातं ते म्हणजे Sharad Pawar. पंतप्रधान narendramodi यांचे ते मित्र आणि मोदींनी म्हणावं की मी शरद पवारांचं बोट धरून राजकारणात आलेलो आहे, चाळीस वर्षांची दोघांची मैत्री आहे असं बोललं जातं. आता पंतप्रधान, देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे एक दिवसाचं मार्गदर्शन घेण्यासाठी Sharad Pawar गेलेले होते. इथपासून तर ते आता सध्या जे राजकारण अनुभवत आहेत ते राजकारण लक्षात घेता ते कायम भावी पंतप्रधान राहिलेले आहेत आणि तसेच राहणार आहेत. मधल्या दरम्यानच्या काळामध्ये अनेक उलथापलथी झालेल्या आहेत. महाराष्ट्राचे ते चार वेळेला मुख्यमंत्री झालेले आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये त्यांनी वसंतदादा पाटील यांच्याशी दगाफटका करून किंवा जे राजकीय भाषेमध्ये सांगितलं जातं की पाठीत खंजीर खुपसून मुख्यमंत्रीपद मिळवलं. आता असेच Sharad Pawar हे निवृत्त होणार का? मग त्यांच्या पवार कुटुंबातलं राजकारण आणि एकूणच तरुणांच्या दृष्टीने ते किती प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे या संबंधी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. तेव्हा शरद पवारांचा एकूण आवाका लक्षात घ्या. ज्या वेळेला अनेक मुद्दे येतात की Sharad Pawar राजकारणी म्हणून कसे आहेत, Sharad Pawar समाजकारणी म्हणून कसे आहेत, Sharad Pawar क्रीडा नेतृत्व म्हणून ते कसे आहेत, Sharad Pawar साहित्यिकांचे कसे मित्र आहेत, अनेक त्यांच्या व्यक्तिमत्वाला पदर आहेत आणि अतिशय स्थितप्रज्ञ भावनेने आपण राजकारण केलं पाहिजे आणि इतर गोष्टींना न्याय दिला पाहिजे अशी भूमिका शरद पवारांची राहिलेली आहे. आता आज व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधले जे काही विद्यार्थी आहेत, जे narendramodi यांचे भक्त आहेत, ते शरद पवारांवर अतिशय तुटून पडतात. अगदी वाकड्या तोंडाचा वगैरे वगैरे काय अशा प्रकारचा ट्रोल त्यांना केलं जातं, तरी कधीही एका शब्दाने शब्दानेही Sharad Pawar व्यक्त होताना दिसत नाहीत आणि ते कधीच दिसणार नाहीत त्या अर्थाने. मुळात ते शेतीमध्ये तयार झालेलं व्यक्तिमत्व आहे. भाजीपाला विकण्यापासून सगळी कामं त्यांनी केलेली आणि मग ती जी काही त्यांची सर्वसामान्यांची नाळ जुळलेली आहे. मग आपली राजकारणाची जी काही विचारसरणी आहे ती विचारसरणी त्यांनी निवडली, अर्थातच नेहरू आणि गांधींची विचारसरणी, म्हणजे काँग्रेसची जी विचारसरणी आहे ती त्यांच्या नसानसामध्ये भिनलेली आहे. अगदी त्यांचे बंधू शेकापमध्ये होते तरी देखील त्यांनी तडजोड केली नाही त्या विचारांच्या बाबतीत. आणि मग आता ajitpawar किंवा एकूण महाराष्ट्राचं अलीकडचं सर सगळं राजकारण लक्षात घेता Sharad Pawar कधी आपल्या विचारांपासून फारकत घेणार नाही अशा दृष्टीने ते वागलेले आहेत. आता प्रत्येक पक्षामध्ये आपले मित्र आहेत, आपले शिष्य आहेत, असा म्हणजे शिष्य आहेत म्हणून त्यांनी कधी अहंकार बाळगला नाही. परंतु ज्या ज्या वेळेला वेळ आलीच, म्हणजे अगदी मोदी ज्या वेळेला भटकती आत्मा म्हटले त्या टीकेला उत्तर कितपत द्यायचंय हे ठरवण्याचं अचूक असं गणित शरद पवारांमध्ये आहे. त्यांना लोकसभेमध्ये त्याचा प्रचंड फायदा झाला. दहा पैकी आठ खासदार त्यांनी निवडून आणले. आणि मग आता ते ज्या वेळेला राजकारण करतात विचारसरणीशी जुळून घेत आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी जातीपातीचं राजकारण केलं नाही का, तर ते शंभर टक्के केलं. म्हणजे सामाजिक परिस्थिती लक्षात घेऊन आपण राजकीय जुगार कसा खेळायचा याचं पक्क गणित शरद पवारांना माहिती. मग त्यांनी बहुजनवादी राजकारण केलं. मग ब्राह्म पेशवाई काय, अमुक काय, तमुक काय, या सगळ्या गोष्टींचा त्यांनी वापर केला. त्यांच्यावर अगदी मराठा आरक्षणाच्या संदर्भात जी काही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये टीका झाली की ते ब्राह्मण ज्या वेळेला devendrafadanvis मुख्यमंत्री होतात त्याच वेळेला हे कसे विषय निघतात वगैरे वगैरे ते सगळं बोललं गेलं. दुसरीकडे Sharad Pawar यांच्या राजकारणाचा कॅनव्हास किती मोठा राहिलेला आहे, त्यांना ते प्रेरणादायी का वाटतात तरुणांना, त्याचं कारण सरळ आहे की असे अनेक आहे, म्हणजे अनेक पिढ्यांमधले, म्हणजे लहानपणापासून Sharad Pawar हे नाव ऐकलेले असंख्य कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आहेत.
मग Sharad Pawar ज्या वेळेला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपला प्रभाव उमटवतात, म्हणजे विद्याप्रतिष्ठान बारामतीचं जसं त्यांनी प्रगल्भ केलेलं आहे, अगदी ए आयशी निगडीत केलेलं आहे, त्याच पद्धतीने त्यांनी कर्मवीर भाऊराव पाटलांची रयत शिक्षण संस्था देखील त्याच प्रकारे सांभाळलेली आहे. असे अनेक उदाहरण आहे. म्हणजे सहकार क्षेत्रातलं घ्या, म्हणजे काकासाहेब गाडगे, वैकुंठभाई मेहता, यशवंतराव चव्हाण हे जे काही सहकार महर्षी होऊन गेलेले, त्यांच्यानंतर Sharad Pawar यांचं नाव घेतलं जातं. आणि मग सहकारी बँका, सहकारी कारखाने, सगळे सहकार सम्राट हे त्यांनी कशा प्रकारे उभे केले, त्याच्यामध्ये काय काय गोंधळ घातले आणि आज देखील ते कशा प्रकारे न्याय देण्याचा प्रयत्न करतात. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या स्थापनेपासून अनेक असे त्यांनी मोठे निर्णय घेतले. त्यांच्यावर वारंवार प्रत्येक वेळेला टीका झालेली आहे, ती टीका होतच राहणार आहे. ते सगळे टीकेचे घाव लक्षात घेऊन ते कुठेही विचलित न होता आपलं काम करत राहिलेले आहेत आणि आजही त्या पद्धतीने ते काम करत आहेत. म्हणूनच म्हणावं वाटतं की ते निवृत्त होणार नाही. म्हणजे आता जसं सुरुवातीला सांगितलं की कॅन्सर, त्यांना तोंडाचा कॅन्सर झालेला, डॉक्टरांनी सांगितलं की सहा महिन्यामध्ये सगळे तुमचे काही बाकीचे जे काम आहेत ते आटपा. त्यावेळेला Sharad Pawar त्या डॉक्टर डॉक्टरला असं म्हणाले, मी आधी तुझा कार्यक्रम करेन, तुझ्या अंत्यसंस्काराला उभा राहीन आणि मग मी तू त्याची काळजी करू नको, असं त्यांनी एका मुलाखतीमध्ये वेगळ्या शब्दामध्ये सांगितलेलं आहे. सांगायचं तात्पर्य काय, ही जी काही इच्छाशक्ती आहे त्या इच्छाशक्तीच्या जोरावर ते अजूनही चांगल्या प्रकारे तग धरून राहिलेले आहे. मग Sharad Pawaranचा ज्या वेळेला अमृत महोत्सव झाला, पंच्याहत्तरावर पंच्याहत्तरावं वर्ष साजरं झालं, त्यावेळेला मोदी, सोनिया गांधी हे सगळे टोकाटोकाचे सगळे नेते एका व्यासपीठावर आले होते. आणि ही शालीनता जी आहे, ती जी काही समंजसपणा जो आहे तो सुदैवाने भारतामध्ये अजूनही टिकून आहे. मग इतके आपण किती कोणत्या टोकापर्यंत राजकारण न्यायचं? आता राजकारण म्हणले की सर्व क्षम्य. मग आता आता ज्या पद्धतीचं राजकारण सध्या maharashtraमध्ये, भारतामध्ये सुरू आहे त्याच्यावर प्रचंड अशी टीका केली जाते, अतिशय गलिच्छ, म्हणजे सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून जे काही राजकारणाची हीन पातळी किती गाठली गेलेली याचं उदाहरण येतं. मग ज्या वेळेला पंतप्रधान narendramodi एकीकडे म्हणतात की हे माझे मित्र आहेत, त्यावेळेला Sharad Pawar त्यांचा अहंकार कसा आहे हे सांगतात, व्लादिमीर पुतीन ते कसे आहेत हे सांगतात, वेगवेगळ्या पद्धतीने ते टीका करतात, वैचारिक देखील अनेक मुद्दे ते मांडत असतात. आता जे राजकारणात मध्ये खऱ्या अर्थाने आले Sharad Pawar ते म्हणजे पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजला ते ज्या वेळेला विद्यार्थी म्हणून काम नेते विद्यार्थ्यांचं नेतृत्व करत होते तर स्नेह संमेलनामध्ये त्यांनी भाषण केलं आणि प्रमुख पाहुणे होते यशवंतराव चव्हाण. ते भाषण ऐकल्यानंतर तू राजकारणात का येत नाही, तू काँग्रेसमध्ये ये असं त्यांनी त्यांना आव्हान केलं आणि Sharad Pawar राजकारणामध्ये उतरले. मग पहिली जी विधानसभा निवडणूक त्यांनी लढवली बारामती. मग आता काँग्रेसच्या सगळ्या कार्यकारिणीच्या त्यावेळेला लोकांना वाटलं की हे पोरगं उभं करून आपल्याला इथं काय पराभव स्वीकारायचा आहे का, तर त्यावेळेला यशवंतराव चव्हाण असे बाकीच्या कार्यकारिणीच्या सदस्यांना म्हणाले की बघा आपण इतक्या जागांवर जिंकणार आहोत, एक जागा आपण हरलो तर काय हरकत आहे. आणि मग Sharad Pawar तिथे उभे राहिले, आमदार झाले आणि पुढं ते कसे घडत गेलेले काही नव्याने सांगण्याची गरज नाही. तर हा त्यांचा सगळा कॅनव्हास. आता क्रीडा क्षेत्र घ्या, क्रीडा क्षेत्रामध्ये ते I C सीचे चेअरमन झाले, बी सी सी आयचे झाले आणि पद्धतीने त्यांनी कुस्तीगीर असेल, क्रिकेट असेल, सगळ्या खेळांमध्ये त्यांनी प्रोत्साहन देण्याची भूमिका केली. आणि मग आता साहित्यिकांशी त्यांची मैत्री आहे. जे कवी म्हणजे अगदी फमू शिंदे घ्या, रामदास फुटाणे घ्या, नादो महानोर घ्या, यांना त्यांनी विधान परिषदेवर आणलं. आजही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते पाहुणे असतात आणि त्या अंगाने त्यांचं स्वतःचं वाचन अतिशय दांडगं आहे. मग ते ते साहित्यिकांनाही ते आपले नेतृत्व म्हणजे मान्य करावं लागतं आणि त्यांना बोलावं लागतं. अशा प्रकारचे Sharad Pawar. मग Sharad Pawar राजकारणामधला अतिशय मोठा किडा आहे अशा भाषेमध्ये टीका केली जाते आणि ते आहेच. मग आता ते एकेकाचा राजकीय कार्यक्रम कसा करायचा, म्हणजे त्यांचा एक शब्द होता का मधल्या काळ, एक शब्द होता मधल्या काळामध्ये की ते कार्यकर्त्यांना जाहीर सभेमध्ये सांगायचे की आता कामाला लागा, याच्यासाठी तुम्ही कामाला लागा, म्हणजे याच्यासाठी कामाला लागा म्हणजे याचा कार्यक्रम करा, किंवा त्यांनी पाठीवर हात ठेवून काही सांगितलं तर ते असं व्हायचं, अशी पद्धत आहे. आता अलीकडच्या काळातले अनेक उदाहरणं देता येतील. म्हणजे छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल वगैरे सगळे जे ईडीग्रस्त नेते आहेत, हे ajitpawar सुद्धा त्याच्यामध्ये आले. या सगळ्यांना ते कसं वागवतात, आले तर या, जायचं तर जा, या पद्धतीने ते वागवतात. आणि मग एखाद्याचा जर कार्यक्रम त्यांनी करायचं ठरवलं म्हणजे अगदी छगन भुजबळ यांना असं वाटलं होतं की आता काय की मला जे जेलमध्ये जाऊन बसावं लागलेलं आहे ते शरद पवारांनीच काहीतरी गेम केलेला आहे, असं ते त्रागेने बोललेले आहेत, अनेकदा बोललेले. आता धनंजय मुंडे यांना पक्षामध्ये घेण्याची इच्छाच नव्हती असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं होतं. म्हणजे त्याचं मागं काय की धनंजय मुंडे यांचे जे काही सगळ्या प्रकारचे गुण आहेत त्या गुणांचा विचार करता हा काय आपल्याला परवडणारा नाही आणि असा नको आपल्या पक्षामध्ये, असं त्यांना वाटत होतं. पण ते त्यांना घेतलं पक्षामध्ये, त्यांना वेगवेगळे विरोधी पक्ष नेतेपद दिलं, चांगला त्यांचा उद्धार केला, सगळं झालं. परंतु राजकारणाच्या ओघामध्ये एकदा धनंजय मुंडे हे बारामतीला गेले अलीकडच्या काळामध्ये आणि Sharad Pawar कसे निगरगट्ट राजकारणी आहेत असा शब्द त्यांनी वापरला. आता त्या धनंजय मुंडेंचं बीड जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे तुम्ही बघा, कसा कार्यक्रम झालेला आहे. संधी मिळतात म्हणजे परळीचे गुंड वगैरे ते सगळं त्यांनी जाहीर भाषणामध्ये Sharad Pawar बोलले होते आणि त्याच्यानंतर आज काय परिस्थिती निर्माण करून ठेवलेली. म्हणजे आपला जो राजकीय वरद असतंय, राजकारण कशा पद्धतीने करायचं आहे, म्हणजे सूडबुद्धीने कसं करायचं आहे आणि तारतम्य बाळगून देखील कसं करायचं आहे याचं पूर्ण गणित शरद पवारांचं असतं. त्याच्यामुळे ते म्हणतात की प्रतिभा काकूंना देखील त्यांच्या मनाचा तळ समजत नाही, ते सत्य आहे. आणि मग ते ते तळ गाठणं अवघड आहे. मग Sharad Pawar Sharad Pawar Sharad Pawar शरद पवारांचे आमदार किती आहेत, मग खासदार किती आहेत, अमुक किती आहेत, तमुक किती आहेत, ajitpawar सोडून गेलेले, सुप्रिया सुळेंचा आता त्यांना मोठे मोठेपणा द्यायचा आहे, केंद्रात मंत्री करायचं, वेगवेगळं वेगवेगळं सगळं जे बोललं जातं, तर ते बोललं जात असताना Sharad Pawar मात्र विचलित न होता आपलं राजकारण सातत्याने करत आहे. आणि त्यांनी जे कमावलेलं आहे, त्यांनी जे काय अनेक म्हणजे महाराष्ट्राचे म्हणजे यशवंतराव चव्हाण ज्या वेळेला दिल्लीला गेले मंत्री म्हणून, त्यावेळेला हिमालयाच्या मदतीसाठी सह्याद्री धावला. एकोणीसशे बासष्ट ते भारत चीन युद्ध, मग तिथं ते जाणं वगैरे ते सगळं. त्याच प्रकारे शरद पवारांना केंद्रामध्ये मंत्री होण्याची संधी मिळाली, वेगवेगळ्या खात्याचे मंत्री राहिले, संरक्षण खात्यामध्ये त्यांनी महिलांना आरक्षण देण्यापासून अगदी महाराष्ट्रामध्ये देखील त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचं आरक्षण दिलं. सामाजिक वीण जी आहे ती विणण्याचा त्यांनी चांगल्या प्रकारे प्रयत्न केला. म्हणजे मंडल आयोगाचं लागू करणं असेल, तुमचं विद्यापीठ नामांतर नामविस्तार असेल marathwada विद्यापीठाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ असं नाव देऊन त्यांनी मधला मार्ग काढला. अनेक गोष्टी त्यांनी साध्य केलेल्या आहे. या दहा पंधरा मिनिटांमध्ये तर काही सगळा पूर्ण त्यांचा जीवनाचा आलेख सांगणं शक्य नाही, परंतु इथं एक प्रयत्न असा आहे की जर एखाद्याने ठरवलं, म्हणजे एखाद्याने ठरवलं की नेतृत्व आपल्यामधलं जे आहे त्याला कशी धार द्यायची आणि टिकून कसं राहायचं, म्हणजे न डगमग, म्हणजे क्रिकेटमध्ये काय शिकता येतं, कुस्तीमध्ये काय शिकता येतं, डावपेच कसे, मग राजकारणामधले डावपेच खेळत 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 आपण कायमपणे पॉलिटिकल क्रीजवर आपण टिकलं पाहिजेत. आणि बॉल कसाही येऊ काही येऊ आपण आपली विकेट फेकायची नाही, हे चांगलं शरद पवारांना कळतं आणि त्या पद्धतीने ते चाललेलं आहे. आता उद्योग क्षेत्रामध्ये काय शरद पवारांचा प्रभाव, प्रचंड मोठा पराभव. गौतम अदानी हे अलीकडच्या काळातले अगदी जे प्रतिष्ठित असे जागतिक दर्जाचे जे उद्योजक आहेत, ते त्यांची वाहवा Sharad Pawar करतात की बघा रेल्वेमध्ये गौतम अदानी हे वस्तू विकायचे, आता ते केवढे मोठे उद्योजक झालेले आहेत. आता दुसरीकडे अंबानी कुटुंबामध्ये अनिल अंबानी, मुकेश अंबानी यांचं जर काही वाद झाला सुरुवातीच्या काळामध्ये, तो आजही चालूच आहे. त्यावेळेला कोकिलाबेन यांना वाटलं की शर त्यांना असं वाटलं की हे दोघा भावांचं जे काही संपत्ती भांडण आहे हे मिटवण्यासाठी आपण शरद पवारांना निमंत्रित केलं पाहिजे, ते केलं गेलं होतं. बजाज उद्योग समूहामध्ये देखील तसंच झालं होतं, Sharad Pawar तिथे पोहोचले होते. म्हणजे Sharad Pawar सगळ्यांचेच मित्र आहे आणि ते मित्र ती कसे ते साध्य करतात त्यांच्यामध्ये, म्हणजे ते केव्हा काय करतील, कोणत्या पद्धतीचं अस्त्र ते वापरतील ह्याची काही शाश्वती देता येत नाही. मग आता ज्या वेळेला माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांना राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे नेते म्हणून पंतप्रधान पद मिळालं आणि मग ज्या वेळेला भूकंप राष्ट्रीय आपत्ती समितीचं अध्यक्षपद Sharad Pawar यांना का द्यावं वाटलं, कारण लातूरचा भूकंप त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं, मग बॉम्बस्फोट mumbai चा बॉम्बस्फोट असेल त्यामध्ये जशा प्रकारे काम केलं, मग Sharad पवारांना ते अचूक भान आहे, तात्काळ ते निर्णय घेतात, प्रशासनाला कसं हलवायचं आहे काय करायचं हे सगळं ते करतात. आणि मग ते करत असताना असं आपलं कुठलंही म्हणजे सगळ्या प्रकारचं अष्टावधान राखून कशा प्रकारे टिकायचं असतं हा एक धडा आहे. म्हणजे आज जिथं नेतृत्वाचे धडे दिले जातात व्यवस्थापकीय संश म्हणजे शिक्षण, औपचारिक शिक्षण देताना म्हणजे I am असेल वगैरे सगळ्या ठिकाणी दिले जातात, तर तिथे तिथे तिथले तरुण असतील, शिकणारे विद्यार्थी असतील किंवा सर्वसामान्य गावामधला कार्यकर्ता असेल, अनेक गोष्टी Sharad पवारांकडून शिकण्यासारख्या त्या शिकल्या पाहिजेत हे लक्षात घ्या. म्हणजे महाराष्ट्रातले जवळपास चाळीस हजाराच्या आसपास असलेले खेडे, तीनशे छप्पन्न सत्तावन्न तालुके, छत्तीस जिल्हे, सहा विभाग, या सगळ्यांमध्ये Sharad पवारांचा वावर झालेला आहे. मग गावात कोण कोणत्या वर्षी भेटलं होतं, त्यांनी काय मागितलं होतं, त्याची काय अडचण त्यांनी सांगितली होती, त्यांनी कसा रुबाब दाखवला होता, हे सगळं मिश्किल शैलीमध्ये Sharad Pawar आजही जर त्या पुन्हा त्या गावामध्ये गेले तर ते बोलून दाखवतात, त्या नावानिशी हाक मारतात, हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. इतकी दांडगी स्मरणशक्ती त्यांची आहे. मग आता ते काय देवधर्म पाळतात का, विठ्ठलाच्या मंदिरात जातात का, अमुक ते व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी टीका करत असतात. ते असं म्हणतात की मला मी कुठलाही प्रकारचा दांभिकपणा, कर्मकांड वगैरे हे करण्याच्या फंदात कधी पडलो नाही, त्यांनी ते कधी लपून ठेवलं नाही. अगदी मांसाहार करणं असेल, अमुक असेल, तमुक असेल, जे काही आहे त्यांनी मुक्त कंठाने केलेलं आहे. मग ते त्यांची जी क्षमता आहे त्या अर्थाची ती अतिशय लक्षात घेण्यासारखी. जे आहे ते समोर असं असं आहे. म्हणजे आता राज राजकीय नेता, कुणीही राजकीय नेता आणि जो पंतप्रधान पदासाठी उमेदवार तिथपर्यंत पोहोचतो तो काही गोट्या खेळून झालेला नसतो, लक्षात घ्या. म्हणजे कसं आहे की तुम्हाला जर तेवढं समृद्ध व्हायचं आहे तर तुम्हाला चार गोष्टी इकडं तिकडं व्यावहारिक दृष्टीने कराव्या लागतात आणि त्या केलेल्या आहेत. मग त्यावेळेला कसं आहे, आपल्यावर काय आरोप होतात, अमुक काय होतं, याची पर्वा करायची नसते. आणि त्या दृष्टीने तुमचं धारिष्ट्य, तुमचं मनोधैर्य किती किती मोठं आहे, किती उंचीचं आहे, त्याच्यावर ते सगळं अवलंबून असतं. म्हणजे सामदंड भेद सगळं लक्षात घेऊन राजकारण करा, बूथवर करा वगैरे, हे आत्ता सगळं जे amitshah माणसं जे उघडपणे सांगतात ते शरद पवारांनी केलेलंच आहे. त्यांनी केलेलं नाही असं अजिबातच नाही, परंतु त्यांनी आपला विचार सोडला नाही. त्यांनी आपलं म्हणजे आपल्या आपली जी धोरण लवचिकता आहे ती सातत्याने ठेवली आणि ते टिकून आहेत. मग त्या हे सगळं जे शरद पवारांच्या व्यक्तिमत्वातलं जे सगळं मिश्रण आहे, संयुक्त मिश्रण, त्याच्यामधलं चांगलं घ्यावं तरुणांनी आणि ते पुढे पुढे आपल्याला आयुष्यामध्ये आपल्याला स्थिरपणे उभा राहू शकतं. आणि सलग इतके वर्ष राजकारणामध्ये टिकणं, नेतृत्वाची उंची तेवढीच ठेवणं, किती आरोप झाले तरी काय कशाची पर्वा करायची नाही. म्हणजे बघा, त्यांच्यावर दाऊदची मित्र, भूखंड वगैरे अनेक असंख्य प्रकारचे आरोप झाले. Sharad Pawar कधी डगमगले नाहीत. मग आता पार्थ पवारांनी कशाला डगमगायला पाहिजे, अजित पवारांनी कशाला डगमगायला पाहिजे, असं ते सांगतात. आता तुम्ही कुठं जर शेण खाल्लेलं असेल तर तुम्हाला ते भोगावंच लागणार आहे प्रत्यक्ष. म्हणजे हाताशी कुणाच्या लागायचं नाही, पण तो सगळा आपला उद्योग करायचा. या पद्धतीचं जे शरद पवारांना जमलंय ते अजित पवारांना जमेलच असं आहे का? तर ते अजिबात नाही. मग तेच पार्थ पवारांना जमेल का? तर तसं अजिबात नाही. म्हणजे जे काय की पकडा गाया वो चोर अशा पद्धतीचं सगळं असतं. त्याच्यामुळं कुणीही धुतल्या तांदळाचा नसतो. हमाम में सब नंगे असतंय, सगळे सब घोडे बारा टक्के असतात. हे जरी असलं तरी तुम्हाला म्हणजे राजकारणामध्ये राहून आपल्याला ज्या अनेक चांगल्या गोष्टी करता येतात समाजाच्या भल्यासाठी, त्या शरद पवारांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये केलेल्या आहेत, हे विसरता येणार नाही, हे लक्षात घ्या. तर एकूण शरद पवारांच्या व्यक्तिमत्वाचे काही पैलू इथं सांगण्याचा थोडक्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. विस्तृतपणे आपण पुन्हा वारंवार नेहमी बोलतच असतो आणि आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून त्यांच्या गुण अवगुणांची ही थेटपणे चर्चा केलेली आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.